विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची.
नमस्कार मित्रांनो, देवळात गेले होते, सगळे भिजून आले. आधी कपडे बदलते, नंतर सर्दी व्हायची. मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. मित्रांनो, आता मी भिजून आले आणि देवळात गेलेलो. देवळामध्ये मस्त घरची पण पूजा झालेली आहे, देवळात पण जाऊन आले आणि आता मी भिजून आले. तर काहीच नाही, मी जास्त कपडे वगैरे आणलेले नाही, अक्षरशः एकच गाऊन आणलाय, पण तो पण परत ओलाच आहे तो. आणि आता मी इकडे मुंबईला आलेली आहे. तर तुम्हाला मुंबईच्या आसपासचं जे जे मी जिकडे जिकडे जाईल दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. चहा नाश्ता झालेला आहे, पूजा पण झालेली आहे, बऱ्यापैकी कामही थोडीफार आवरली आहेत. बघा, सकाळचे 10:30 वाजलेले आहेत, 10:25 व्हायला आलेले आहेत. तर आत्ता मी बाहेरनं आले, पूर्ण भिजलेली मी, पण मला सर्दी वगैरे काय होत नाही बरं का. मी थंड पाण्याने आंघोळ करते, केस वगैरे पुसली जराशी माझी आता मी. आणि 2 वेळेस आंघोळ झाली, एकदा स्वतः केली आणि दुसऱ्यांदा पावसाने घातली. मित्रांनो, मुंबईला फार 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 पाऊस आहे. बघा, मी तुम्हाला दाखवते, सकाळपासून पाऊस काही थांबायचं नावच घेत नाहीये. किती पाऊस आहे. आम्ही देवळात पण गेले, मी दोघी जणी होतो ना, एक छत्री होती तशी, एक छत्री खराब आहे, तिला बनवायची नाही, बनवून काय होणार नाही बहुतेक, नवीनच घ्यावं लागेल आपल्याला. मी तुम्हाला पाऊस दाखवते. बापरे, सकाळपासून एवढाच पाऊस आहे, जास्त नाही आणि कमी नाही. असा पाऊस आपल्या गावी पाहिजे. पहा पाऊस, पाही आपली झाडे तुळस, पहा पाऊस, पहा पाऊस, तुम्ही पाहू शकता.
पूर्ण बिल्डिंगवर पत्रे मारलेत, कारण का ते वर एकदम शेवट राहतात ना ते लोक, इकडे पाऊस पाणी घरात जातो म्हणून. हे पहा, असा हा गॅलरीतला तुम्हाला पाऊस दाखवते मी, एवढा पाऊस आहे. पाऊस बंदच नाहीये. असा पाऊस जसा पाऊस इकडे असतो ना ठाणे जिल्ह्यामध्ये, असा पाऊस जर गावी असेल ना, तुम्हाला सांगते पाणीच नाही कमी पडायचं. आपल्याकडे सोनं उगवतील लोक, सोनं पिकणार आहे आपल्याकडे. असा जर पाऊस तिकडे असेल तर, अशा प्रकारे पाऊस तिकडे असेल ना, सोनंच उगवतील. काय सांगू तुम्हाला, आमच्याकडे भरपूर शेती आहे. असा बिना शेतीचा एकही व्यक्ती नाहीये, भरपूर शेती आहे. पण पाऊस वेळेवर पडत नाही. वेळेवर जरा पण पाऊस नसतो. सगळा पसारा बघा, कपडे सुकत नाहीयेत आपले. रामकृष्ण हरी. ऐ ग, हा बघा पसारा, आपले कपडे सुकत नाहीयेत म्हणून पसारा बघा. हे बघा कसा. आज मुगाची भाजी केलेली आहे आपण, मुगाची भाजी आणि चपाती आणि भात आहे. पापड पण तळले आहेत. मित्रांनो या जेवायला. आता मी जेवून झोपणार आहे, दमल्यासारखं फार होतं एकदम. तब्येत थोडीशी डाऊन आहे आणि त्याच्यावरती मी प्रवास केला, पाय मुडपला होता, बसून राहिले तर पाय सुजला. मला घरी आज तुम्ही पाहिलं अजिबात सूज नाही आली, चमकत होतं चालताना पण सूज अजिबात नाही आली. इथे दिवसभर बसून आले आणि काय माहिती प्रवासामुळे की काय पाय सूज आली आपल्या पायाला आणि अस्वस्थ वाटते जरा. आज ताप वगैरे काय मला आलेलं नाही असलं, पण आता मी आराम करणार आहे जेवण करून. मित्रांनो 2 वाजता मी झोपून उठले आणि हे बघा मी हे केलं, असं साफ केलं हे. 2 वाजेपर्यंत माझा आराम झाला, आपल्या घरची सवय लागलेली. 11 साडेअकराला जेवण झालं. हे काय आहे ओळखा बरं, हे काय आहे मी सांगणार नाही, तुम्ही ओळखा. आणि हे बघा <coughs> एवढा सगळा कचरा जमा झाला. आता हा कचरा इथेच टाकला बसल्या बसल्या. आता सगळं खडे जमा करते, एवढे खडे निघले. उन्हाळ्यामध्ये ह्याला धुवून ठेवायचं होतं बरं का, पण लक्षात राहत नाही. असं आपण एखाद्या बरणीत भरून ठेवलो ना की मग ते लक्षातच राहत नाहीये की ते काढा आणि भरून टाका. मी आता नीट केलं सगळं आणि ते काही काही ह्याचे जे निघले ना पाकडून असं काही निघले ना तर ते मी आपल्या झाडांच्या गॅलरीतल्या कुंड्यांमध्ये टाकलेत. म्हटलं आले तर आले.
तर मी हे सगळे असं हे जमा करून टाकते. सगळा हा कचरा ह्याचाच होता बघा, खडे बारीक मातीचे, हे सगळं असं टाकते आता भरून. मी बसल्या बसल्या म्हटलं एवढं साफ करावा. आणि आता मी जाणार आहे मार्केटमध्ये. उद्या वटपौर्णिमेचं सामान आणायचं आहे आपल्याला. सगळ्यांनाच माहिती आहे, बिसलेरीची बाटली आहे. आपण पाणी घेतो ना ट्रेनमध्ये, मी पण पाणी घेतलेली. तर आपण ही बाटली पाणी पिलो की आपण असं झाकण लावतो आणि फेकून देतो. असं आपण फेकायचे नाही ह्या बाटलीला. ह्याचा पुन्हा वापर करतात. जे कचरावाले लोक हे जमा करतात, घेऊन जातात, पुन्हा वापर करतात. ह्याला हे लावून असं वरती फिटिंग करतात. मग तुम्ही म्हणाल का मग कशी टाकायची? मग अशी टाकली ना, बघा अशी टाकायची, अजिबात अशी पण नाही, पुन्हा हे नीट होऊ शकतो, हे तुटत नाही. मग ह्याचं मेन कशी टाकायची, ही कशी टाकायची, तर हे झाकण आहे ना पूर्ण असं एक एकदम चपटं करायचं आणि ह्याच्या आतमध्ये सोडून द्यायचं. आता हे झाकण निघणार नाहीये आणि ही बाटली, ह्या बाटलीचा यूज होणार नाहीये. ही असं झाकण आतमध्ये टाकूनच तुम्ही बाटली असा फेकून द्या. आता ही बाटली मी डस्टबिनमध्ये टाकणार आहे. मित्रांनो संध्याकाळचे बघा किती वाजलेत, 5 वाजून 5 मिनिटं. दिसते का? ह्याच्यामध्ये 4:56 झालेत आहे. काही दिसत नाहीये मला, तर दिसतच नाहीये. झाले 4:56 झालेत पण, आणि ह्या घड्याळामध्ये 5 वाजून 3 मिनिटं झालेली आहेत. तर आता आपली रोजची सवय कशी असते, आपल्या अंगणात चहा आणि आपल्या ब्रुनो कसा करतो आपल्या चहाचा टाईम असल्यावर. तर आज आपलं अंगण वगैरे काही नाही, आज आपण घरामध्येच चहा घेतोय. मी तुम्हाला मगाशी म्हटलं 2 वाजता उठले, 2 वाजता नाही, मी थोडंसं झालं मिस्टेक, 2:56 असे काही झाले होते. तेव्हापासून उठून माझे लुडबुड लुडबुड काहीतरी चालू आहे. आणि आता 5 वाजले आहेत. ते जवस साफ केलं, 1 तास त्याला लागला. आणि 1 तासामध्ये थोडंसं एका ह्याला शिलाई केली मी जरा हातानेच. काय नाही का चहा बरोबर स्नॅक्स संपलं का ते, चहा घ्यायला या. हा पहा चहा, फक्कड चहा झाला अगदी फक्कड. म्हटलं आल्यावर करावा, नाही म्हणे आता चहा पिऊन परत जाऊया.
सगळं गरम घशामध्ये, अगदी पोटापर्यंत गरम चहा. आता आवरते, काय करू, साडी घालू की काय करू? भिजलो तर आपल्याला चालताच येणार नाही भिजल्यावर. ड्रेस सकाळी एक ओला झालेला आहे, बघू आता काय. आधी पटापट आवरते, जरा फ्रेश होते, हातपाय वगैरे धुते एकदा, अजून एकदा धुते. शिवाजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक. हे दवाखान्यात आले मित्रांनो, डॉक्टरांनी फक्त गोळ्या दिल्या, म्हणाले गोळ्यावर सूज राहील, सुजायचं आणि दुखायचं. तर ते जाम मस्ती करतात पोरं, मला हसतात, म्हणतात तू काही पण बोलते, सगळं बसते सांगत. अरे हे आपले सबस्क्रायबर आहे, आपली फॅमिली आहे, मित्र आहेत माझे, मैत्रिणी आहेत. माझे मुलं म्हणतात त्यांना कशाला सांगते स्लो जा स्लो या, त्यांना काय कळत नाही का, तुलाच ते बोलतील. मी म्हटलं काय बोलतील, काळजी वाटते माझ्या माणसांची, मला काळजी वाटते बस. <laughs> कसं असतं ना मित्रांनो, आपण जे करतो ना आपल्या घरच्यांना नाही आवडत, दुसऱ्यांचं त्यांना आवडतं, दुसऱ्यांचे व्हिडिओ आवडीने बघतात. <laughs> जाऊ द्या, असू द्या, तुम्ही माझे व्हिडिओ बघताय ना बस, माझ्या ह्याच्यातच समाधान आहे. यांनी नाही बघून द्या माझे व्हिडिओ, एक दिवस नक्की आपला व्हिडिओ व्हायरल होईल, तेव्हा मी यांना बघून देणार नाही, मी यांच्यातनं काढून टाकेन माझे व्हिडिओ. असं काही नाही, थोडीशी गंमत केली. आता बघा 8:45 वाजलेले आहेत, 5-5:30ला आम्ही बाहेर गेलो, पुन्हा घरी आलो. मला माहीत नाही मी किती वाजता आले, 7 वाजले असतील घरी आले. फक्त कॉफी घेतली, काहीच केलं नाही, मी फ्रेश पण झाले नाही. पुन्हा तसंच त्याला माझ्या मुलाला थोडासा सर्दी झालेली, म्हटलं पावसाळ्याचे दिवस आहे, पटकन बघावं. लगेच आज त्याला जाऊन आणलं दवाखान्यात, मलाही दाखवलं. तर पायाला सूज आहे म्हणाले थोडीशी, पण म्हणाले मी गोळ्या देतो, तुमचं दुखणार नाही. मी म्हटलं पाय दुखतोय जरा जरासं चाललं की. तो म्हणाले ठीक आहे, गोळ्या त्यांनी मला डोळ्या दिल्या. आमचा खूप वर्षापूर्वीचा आमचा फॅमिली डॉक्टर आहे, त्याच्याकडनं आम्हाला सगळ्यांना गुण येतात.
तर मी थोडीशी खरेदी केलेली आहे आपल्या घरी नेण्यासाठी. तर मी घरी गेल्यावर तुम्हाला दाखवेल आपल्या लड्डू गोपालसाठी, किंवा मी आत्ता दाखवते थोड्या वेळाने. आपले लड्डू गोपाल घरी आहे ना, त्यांच्यासाठी मी 2 ड्रेस घेतलेले आहेत. एक चौरंग घ्यायचा होता मला, पण कशामध्ये राहिले का, हातात घेतलेला मी तो परत घेतला नाहीये आपल्या लड्डू गोपालला. पण मी म्हटलं चौरंग घेऊ की गादी घेऊ, तोच मी विचार करते. मला तर वाटतं त्याच्यासाठी मी गादी करावं सेपरेट आणि 2 असे रोल लड्डू गोपालसाठी. चौरंग नको वाटतं मला, गादी छान वाटते. जर तुम्हाला काय वाटत असेल तर मला तुम्ही सांगा, दोन्हीपैकी मी काय घेऊ. टाइमपास नाश्ता चाललेला आहे मित्रांनो. टाइमपास. मला वरण ना थोडं, मला वरण प्यायला आवडतं गरम गरम झाल्या झाल्या.
मेले आणलं.
हे पहा आपले माणिक मोती असे दिसतात, शुभ्र अगदी बघा, एवढे फुलतात, खूप मोठे पापड फुलतात हे. आणि हे तिखट पापड आहेत, कशाच्या हे काय माहित, शाबूच्याच आहेत वाटतं, रव्याचे पापड आहेत. आणि आपल्या ह्या बाजरीच्या खरोड्या चकल्या आणि ह्या उपवासाच्या चकल्या, उपवासाच्या चकल्या बघा ह्या चविष्ट झाले सगळं, सगळं काय अप्रतिम, सगळ्याच वस्तू अप्रतिम झाल्या एकदम झणझणीत आणि चमचमीत. मला असं वरण लागतं प्यायला गरम गरम, मला आवडतं वरण प्यायला. झाल्या झाल्या मी एक वाटी वरण पित असते आधी. मित्रांनो मकाचे कणीस 5 आणले, 40ला 5 कणसं, छान वाटतंय. फक्त एक भाजलं मी आणि सोनल खाणार आहे. आता आमची गुड्डी येते, गुड्डी आली की परत गरम गरम भाजणार आहे 2. भाजले तुला गरम, छान आहे, कोवळे कोवळे एकदम. गावाला शेतामध्ये असून खाणं होत नाहीये, वेळेवर नाहीच खायला भेटत गावाला. विकत घेऊन तरी माणूस वेळेवर खाते, खायचं असून एवढा कंटाळा जेवढा येतो ना दिवसभर कामं करून, मला तर फार येतो बाई. मी काय करते, जास्त कणसं उकडून खाते गावी.
आंटी,
मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे. उद्याच्या वटपौर्णिमेच्या माझ्या सर्व रणरागिणी मैत्रिणींना हार्दिक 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 शुभेच्छा. तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझा पहिल्यांदा व्हिडिओ माझा नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल.
मला ना ते ह्याचे बटरफ्लायचे इयरिंग आणले, ते ऑरेंज कलरचं इथे आहे, दाखवेल का? दाखव. आणि दोन चाप आणले आपल्या त्या केकला, छोटंसं क्लचर आणले.
आणि मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या, स्वतःची घ्या आणि इतरांचीही घ्या. बाय बाय मित्रांनो.